नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल व्हिडिओमध्ये. तर मंडळी, विषय असा आहे की मी दोन दिवसा पहिले एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये ई पीक पाहणीचा विषय होता आणि तो विषय जो होता नेमका कोणत्या गावावर आधारित आहे. जसं की तो जो व्हिडिओ होता तो सत्य घटनेवर आधारित होता आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्याच बेसिकवर आहे, म्हणजे त्या ठिकाणी मी जाणार आहो आज. आणि ते गाव आहे आपल्या वणीवरून जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. ते म्हणजे मेंढोली आणि वरझडी असे दोन गाव आहे. ते एका शिवाचे गाव आहे. तर त्या दोन गावाचे जे शेतकरी आहे त्यांचा तो प्रॉब्लेम आहे, जो मी व्हिडिओ बनवला होता की त्या ई पीक पाहणी जे ॲप आहे ते त्यांच्या गावावरून एकवीस बावीस किलोमीटर अंतरावर ते लोकेशन दाखवते. तर आज मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो. काही लोकांनी तिथं कॉमेंट केलं होतं की चुकीचा प्रचार करताय आणि चुकीच्या गोष्टी तुम्ही लोकांना दाखवत आहे. तर आज त्या प्रूफ ज्या गोष्टी मी बोललो होतो की जे होत आहे, प्रॅक्टिकल होत आहे, ती गोष्ट आज तुम्हाला मी करून दाखवतो. म्हणजे ते ॲप जे आहे त्या ॲपला ओपन करून त्या लोकेशनवर त्या ठिकाणाहून दाखवतो की किती दूर दाखवत आहे. तर तेव्हा या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि जे काही प्रशासनाच्या चुका आहे, काय आहे नेमकं या गोष्टीला कोण जबाबदार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या गावकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की त्या शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की नेमकं यामध्ये त्यांना काय त्रास होत आहे आणि असा त्रास समोरही कोणाला होऊ नये, कोण्या शेतकऱ्याला होऊ नये आणि प्रशासनाने त्यावर लवकरात लवकर जे त्या जे चुका आहे त्या चुका दूर केल्या पाहिजे आणि शेतकरी जो आहे कुठं ना कुठं जो त्रासलेला आहे, बघू आता आम्ही ती त्या गावाला जायसाठी आता निघालो आहोत. चला मग मंडळी, हे दुसरा बोर्ड आला आहे वरझडीचा. बघू शकता तुम्ही इकडे वरझडी जायचा रस्ता आहे शायद. तर आपण पुन्हा फोन लावून बघू.
नाही रे, म्हणजे जे आता मॅपवर आहे लोकेशन जे आहे स्पीड नाही का, आता हे शिवार वर्दळीच्या नावाने सेवा आहे ना, वर्दळीचा, बेलघाटचा आणि परसोडाचा असे तीन गाव आहे.
हो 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 हो. हम्म, हम्म.
तर त्यांचे म्हणजे ई पी पाणी झालीच नाही बा. झाली तर मग ह्या लोकेशनवर जसं बांधरी लावून मारले आपण त्या पद्धतीनं.
हम्म.
बरं, आता येतं कोणाचं आहे जे लोकेशनवर आपण
ह्या ह्या रोड नाही,
एक काम
घेऊ शकतो?
बंड रोडला येत
करू आपण, गाडीच्या
चला ना.
आहे हर्ष, हर्ष येत आहे.
वर.
तर मंडळी, जे गणेश दादा जे होते कावडे ते पण आले, अं, त्यांना भेटलो आपण, त्यांनी समोर आहे आणि आता त्या लोकेशनवर जात आहोत. एका जण शेत आहे ज्याचा ई पीक पाहणी जे आहे ते झाली नाही आहे आणि त्याचं लोकेशन जे आहे ते वीस एकवीस किलोमीटर जवळपास काहीतरी दाखवते म्हणते. बघू आपण ॲपमध्ये टाकूनच आता. चला मग आता त्या वावरात जाऊ आपण.
आजीला घेऊन.
गण्या मंग्याचे पेरवी नाही ते चढवून त्यातही जमत होतो.
बोलायचे समजा सतरा किलोमीटर इथून
हो. बरं ठीक आहे.
आता हे जे एरिया आहे ना, लाईव्ह दाखवतो आपण, पूर्ण डबल करू.
म्हणजे डबल पुन्हा प्रोसेस करायला लागेल.
तर मंडळी, आता आपण जे आहे ना वरझडीजवळ वरझडी ग्रामपंचायतमधलं बंडा म्हणून एक गाव आहे. वरझडी बंडा जे ग्राम गट ग्रामपंचायत आहे आणि त्याच्यातलं हे वरझडी शिवमधलं शेत आहे. तर त्यांचं एक शेत आहे जवळचं, गावाजवळचं गाव दाखवून देतं. हे बंडा गाव आहे, ठीक आहे. आणि ह्या गावाजवळ हे वडाचं झाड आहे, तिथं गावामधलं ते वडाचं झाड दाखवून दे, ठीक आहे. आणि सोबत तुम्हाला मी लोकेशन पण दाखवतो, जे माझं लोकेशन दाखवतो की नेमकं हे लोकेशन कुठं आहे, कारण तुम्हाला समजलं पाहिजे ओरिजिनल. ये इकडं, हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे जिथं मी आत्ता उभा आहो हे लोकेशन, हे वरझडी बघू शकता तुम्ही, वरझडी. आणि हे वरझडीपासून हे जवळपास जवळपास म्हणजे एक किलोमीटर असेल बंडा, एक किलोमीटर आहे.
हो, एक किलोमीटर.
मग लाईव्ह लोकेशन पण दाखवलं की असं नाही झालं पाहिजे की दुसऱ्या ठिकाणी उभा आहो आणि दुसऱ्या ठिकाणचं दाखवत आहो. लाईव्ह जे गुगलचं लोकेशन आहे ते दाखवलं. चला आता त्या वावरात जाऊ आपण. आता आपण या वावरात आलो आहे आणि या थोडं वावराच्या आतमध्ये जाऊ आपण, थोडं अंदर जाऊ, म्हणजे एकदम एकदम नाही की रस्त्यावरच दाखवण्यापेक्षा थोडं आतमध्ये जाऊ आणि तिथं जाऊन चेक करू. तर आपण थोडं आतमध्ये येत आहोत, अंदर येत आहोत. आपण एक काम करू, ह्या तुरीच्या जवळपास येऊ. आता तुम्हाला इथं आल्याच्या नंतर दाखवतो की मी किती दूर आलो. तर तुम्ही बघू शकता मी कुठं आलो, ठीक आहे. तर हे जे गाव आहे बंडा गाव आहे आणि बंडा गाव बंडा गाव आहे आणि बंडा गावाच्या जवळ हे इकडे रस्ता आहे, ज्या रस्त्याने आम्ही आत्ता आलो. हे बघा इथं दाखव पाहू शकता तुम्ही, रस्त्याला लागलेलं वावर आहे. तिथं आपण आता इथं लाईव्ह करून पाहू म्हणजे नेमका प्रॉब्लेम काय आहे. तर आता ॲप सुरू करा. हां, तर हे बघू शकता तुम्ही, पहिल्यापासून सुरुवात केली आहे.
नवीन खाते आहे.
काका थोडं दोन मिनटं थांबा. बघू शकता आता हे रुचित्रा गोविंदराव वासेकरचं हे शेत आहे आणि त्या शेतातच आम्ही उभा आहोत.
रुचिता गोविंदराव वासेकर,
तर हे प्रोसेस होत आहे. पीक माहितीवर क्लिक केल्याच्या नंतर
खाते क्रमांक, गट क्रमांक एकशे पंचवीस दोन,
दोनशे चौतीस एकशे पंचवीस दोन
एकूण क्षेत्रफळ आहे ते, हंगाम खरीप, पिकाचा वर्ग नि निर्बीडच घेऊ,
एक.
निर्भर
हम्म.
पीक घेतलं
हम्म.
कापूस, कोरडवाहू आहे ना,
बरोबर.
हम्म.
कोरडवाहू बोर
नाही, इरिगेशन इरिगेशन.
बघ काही असं का.
बोरवेल आहे ना.
हो, बरोबर आहे.
बोरवेल करा ना, काय फरक पडत नाही, वलीत तर वलीत.
चार नंबर.
हां ठीक आहे.
आता लागवड झाली आपली विलासभाऊ जूनमध्ये
हां, जवळपास जून पकडूच ना
जून जून तेरा
बारा तारीख.
आपण.
चौदा कोणतेही टाका.
हां, मागं पुढे एक दोन दिवस, पण जूनमध्ये झाली.
जून मध्ये.
ठीक आहे,
पूर्ण सिंचन पद्धत.
काही माहिती राहिली आहे. ठीक आहे. आता हे प्रोसेस जे आहे ना पूर्ण झाली आहे. जे वावराचा गट नंबरपासून सर्वे सगळं नंबर सगळं टाकलं.
आता हे बघा दादा,
टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आता.
किती किलोमीटर दाखव?
निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासून अंतर मीटरमध्ये सतरा हजार पाचशे पंचेचाळीस. आपण शेतात उभा आहोत.
हां, आता हे जे आहे हे तुमच्या समोर तुमच्या समोर इथं तुम्ही बघू शकता की जे प्रोसेस झाली ते प्रोसेस गट नंबर पण तुम्हाला इथे दिसत आहे. तुम्ही बघू शकता की तुमच्या समोर प्रोसेस झाली आणि गट नंबर जो काय एकशे पंचवीस आहे गट नंबर, बरोबर, एकशे पंचवीस गट नंबर आहे.
हो, एकशे पंचवीस. हो,
आणि हा इथं जे आहे ना तुम्ही बघू शकता की शेताला लागूनच आहे.
आता मी
आता झूम होत नाही ते, पण तरी ठीक आहे, दिसत आहे. एकशे पंचवीस दिसतच आहे डायरेक्ट आपण जिथं उभा प्रोसेस केली आपण.
ते झालं आता विलास भाऊ. आता हे जी रेस दाखवत आहे ना, हे आपल्याला रस्ता दाखवतो समजा.
हां
आता आपण उभं कुठं दाखवतो मी तुम्हाला.
हां अच्छा, हां,
उभं तिथंच आहो.
त्या लोकेशनवर आहो, पण तिथून तेवढ्या दूर जाऊन आपल्याला करून करावं लागते असं म्हणणं आहे त्यांचं.
सेम सेम दाखवतो. आपण जे आहे ना आपलं टीम दाखवतो. बा हा रस्ता कोणता, वरोरा वणी रोड, ठीक आहे.
अच्छा, हां हां हां, हे बघा वरोरा वणी रोड जो आहे दाखवत आहे, ओलांडून जायचं आहे.
तो ओलांडून जायचं,
हां हां हां, म्हणजे नेमकं कोण, हां, कोण्या क्षेत्रामध्ये आहे ते दाखवते.
हे वणी लागली. हे बघा बस स्टँड, गॅरेज, गणेश मंदिर, हा वणीचा भाग, भारत पेट्रोलियम, ठीक आहे, पोलीस गार्ड.
अच्छा, हां हां, रेल्वे स्टेशन वगैरे आलं, भारत पेट्रोलियम. हां, हम्म. म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम नेमका आहे की नाही आहे हे इथं डायरेक्ट तुमच्या समोर लाईव्ह आहे. म्हणजे खोटे प्रचार करता आणि खोटे व्हिडिओ बनवून टाकता हे तुम्हाला दिसलं पाहिजे की नेमकं कसं होत आहे, तर त्याचंच ते चालू आहे.
हो, पप्पाच्या करता म्हणून कमेंट दिली होती.
हे बघा, हा टिंब आहे.
हे बघा वरझडी बंडा. आता
बंडा.
हां
आपण इथं उभा, आणि लोकेशन कुठली, तिकडली,
हां, असं आहे.
वांजरी. वांजरी.
म्हणजे
वांजरी.
सतरा किलोमीटर लांब.
वरझडी बंडा आपलं लोकेशन दाखवलं इथं, दाखवा इथं, दाखवा हे हे आपलं लोकेशन आहे,
हा, हे वाच आपल्या ना, हे बघा ना, बघा ना वरझडी बंडा,
उभा.
वरझडी बंडा गावाचं दिसत आहे.
इथं उभा आपण.
आपण उभा हे आपलं लोकेशन आहे.
तर पूर्ण किती का मी दाखवतो कसं कसं गेलं आहे.
हां, आणि नाही काही विषय नाही, ते समजलं. तिथून वापस आलो.
हम्म. हा.
आता हे जे लोकेशन दाखवत आहे, लास्ट लोकेशन हे कुठचं दाखवत आहे?
वांजरी.
वांजरी
वांजरीचं.
वांजरी.
तिथं गेल्यानंतर
आता
हा
लोकेशन मॅच होते.
वांजरी येथून जवळपास दाखवत आहे, हे बघा इथं तुम्ही, हे बघा सतरा
हा मॅच होता. सतरा किलोमीटर.
सतरा हजार पाचशे बेचाळीस मीटर, समजा सतरा
मीटर, म्हणजे
सतरा किलोमीटर.
किलोमीटर पकडा.
म्हणजे सरळ सरळ सतरा किलोमीटर इथून दाखवत आहे. आता तुम्ही बघू शकता की किती मोठा म्हणजे घोड आहे याच्यात. आता घोड म्हणता येणार नाही, काही लोकांच्या चुका आहे, जे ज्यांना हे मॅपिंगचं काम दिलं असेल ॲपचं, त्यांनी ह्या गलत्या केल्या, चुका केल्या. आता ह्या चुका ह्या शेतकऱ्यांना भोगा लागत आहे. आणि असे इथं एक दोन शेतकरी नाही तर किती शेतकरी आहे?
एकशे नव्याण्णव शेतकरी आहे टोटल.
एकशे नव्याण्णव.
एकशे नव्याण्णव म्हणजे दोनशे शेतकरी आहे. सांगा आता दोनशे शेतकरी किती त्रास भोगत आहे. बरं, दिवस किती झाले या गोष्टीसाठी जे तुम्ही तिथं जाऊन करत आहे?
स्टार्ट सुरुवातीपासून
सुरुवातीपासून एक तारखेपासून जसं ॲप चालू झालं ना
हां,
सुरुवातीपासून तेव्हा
तेव्हापासून आम्ही प्रयत्न करायला लागलो. आम्हाला अडचणी आल्या, आधी समजलंच नाही. एक हप्ता आमचे, एक हप्ता समजा पंधरा दिवस असेच गेले आमचे.
समजलं. असाच गेला.
आम्ही तलाट्यापर्यंत गेलो, कोतवालापर्यंत गेलो,
म्हणजे
कोतवालापर्यंत गेलो.
ठीक आहे. त्यांनी
म्हणजे हा जो हा जो प्रॉब्लेम आहे ह्याच वर्षी झाला,
याच वर्षी, एकच वर्ष, पहिलं वर्ष.
याच वर्षी पहिलं वर्ष आहे.
ह्याच वर्षी झाला. मागच्या वर्षीचं होतं तर कसं होतं मग?
आणि हा नाही, कुठून नाही होत.
मागच्या वर्षी कुठून पण होत होतं, घरून पण होत होतं.
अच्छा अच्छा.
हम्म.
पण ह्या वर्षी जो प्रॉब्लेम झाला आहे तो या वर्षीचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. आणि मागच्या वर्षी तर एक रुपयामध्ये विमा होता, त्याच्यामुळे लोक टेन्शन तेवढं घेत नव्हते.
टेन्शन नव्हतं.
पण या वर्षी तर पैसे भरायला लागत आहे,
लोकांना पैसे भरले.
आणि.
पैसे भरायला लागते म्हणून माहिती आहे का जाऊन करत नाही आहे, असे प्रॉब्लेम इकडे आहे. आता आपण समोर जाणून घेऊ की यांनी नेमकी ह्या समस्या जी आहे, वाली समस्या घेऊन कुठं कुठं गेले ते पण आपण जाणून घेऊ. मंडळी, हा जो गाव आहे हा वरझडीमधला बंडा जे गट ग्रामपंचायत आहे तो आहे. दाखवून देतो, मंदिरासमोर उभा आम्ही आता, जे हनुमान देवस्थान बंडा वरझडी हे गावचं आहे. आणि हे जे प्रॉब्लेम आहे, हे जे समस्या आहे ह्या गावात आहे. या गावाच्या जवळचे जे म्हणजे मेंढोली, मेंढोलीच ना, मेंढोली, वरझडी आणि बंडा ह्या तीन गावामध्ये इथं सध्या तरी या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की इथं प्रॉब्लेम आहे.
मेंढोली, वरझडी आणि बंडा.
आता याच्या व्यतिरिक्त अजून खूप साऱ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम आहे, तो तर तिथला तिथला असणारच, पण माझ्या गावाजवळचं होतं म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. आता मला हे सांगा गणेश भाऊ की तुम्ही हे जे समस्या आहे हे समस्या घेऊन कुठं गेलते? म्हणजे पहिली पायरी जे राहते की
पहिली पायरी कोतवाल, नंतर तलाठी, त्यानंतर तहसीलदारापर्यंत गेलो, एस डी ओ साहेबाला भेटलो.
हम्म, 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 हम्म,
त्यांनी सांगितलं की आमच्या लेवलवर नाही बा, तुम्ही जिल्हा अधिकाऱ्याकडे जावा बा.
हां, तिथपर्यंत म्हणजे यांनी शेवटच्या पायरीपर्यंत जाऊन पोहोचले.
तिथपर्यंत गेलो.
आता फक्त माहिती आहे का फडणवीसच्याच घरी जायचे राहिले होते, बरोबर आहे.
हो बरोबर, पण तिथपर्यंत आपल्या हात पोचणार नाही.
शेवट कसा आहे ना, हा जो प्रॉब्लेम आहे हा कोणत्या राजकीय नेत्याचा नाही, पण हा जो आहे हा प्रशासनाचा आहे, शासनाचा नाही आहे, हा प्रशासन.
ज्यांनी मॅपिंग केलं असेल किंवा मॅपिंगचं कंत्राट ज्या कंपनीला दिलं असेल
हा
हा बस.
बस बस आपल्याला योग्य ठिकाणी यांनी पोहोचले, कारण जिथं जायला पाहिजे प्रशासनापर्यंत तिथपर्यंत पोहोचले.
त्यांची चुकी आहे,
आता ज्यांनी मॅपिंग केलं त्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणते, तर त्यांनी ते बरोबर केलं नाही, त्यांच्या चुकामुळे तुम्हाला भोगा लागत आहे.
त्याच्यामुळे अडचण आली.
एकशे नव्याण्णव लोक जे इथले आहे समजा शेतकरी आहे त्यांना भोगा लागते. तर आता तुमच्या किती लोकांचे झाले गावातले आतापर्यंत?
गावातले कमीत कमी सत्तर पर्सेंट झाले, पुन्हा पंचवीस पर्सेंट तीस पर्सेंट बाकी आहे.
सत्तर पर्सेंट झाले, अजून समजा तीस पर्सेंट बाकी आहे.
हो,
तर तीस पर्सेंट लोकांचे जे मॅपिंग करायचं आहे ते तिथं जाऊन करावं लागतं.
तिथंच जाऊन करतो. आज करून आलो मी, आज दहा बारा लोकांचं करून आलो.
हां,
आज अं, ज गोकुलदास जनार्दन रोगे इथलेच.
अच्छा, तुमचं नाव काय? अच्छा, तुम्ही इथलेच ना? हां हां.
आज मी करून आलो चौदा लोकांचं, त्या दिवशी केलं होतं पंधरा लोकांचं.
अच्छा, हां
आणि लोकांना समजत नाही ना सर, विशाल भाऊ नाही समजत, त्याच्यासोबत जावंच लागते आपल्याला.
हां. काही काही लोकांना नाही समजत, बरोबर आहे, त्यांच्यासोबत जाऊन.
तेव्हा कोणाकोणा मोबाईल नाही, साधे मोबाईल आहे.
साधे मोबाईल आहे.
हो, आता जे तुम्ही व्हिडिओ टाकलाच होता तर मोबाईल असला तरी समज नाही समजणं,
हा
हो बरोबर.
कारण तर गट नंबर पासून सर्वे नंबर पासून सगळ्या गोष्टी टाका लागते.
सर्वे नंबर लोकेशन पाहून जावं लागते आपल्याला, माहीत नाही राहत तो गट नंबर कुठं आहे आणि काय आहे ते माहीत नाही राहत.
हां, लोकेशन पाहून जा लागते. हां,
ते लोकेशन पाहून आपल्याला नाल्या धोड्यातून कुठूनही जावं लागते,
ठीक आहे विलास भाऊ, एखाद्या गावाची लोकेशन
नाल्या डोळ्यात करावं लागते.
करावं लागते.
टाकलं तर रस्त्याचं लोकेशन दाखवते, मान्य आहे.
हो.
हे जे शेत दाखवत आहे ते सरळ रेषेत दाखवत आहे, आणि आजूबाजून जाऊ शकत नाही, जाऊ शकत.
हम्म
त्याचं नाला येऊ, नद येऊ, कोणती काठी येऊ, कोणाचं पडत येऊ,
काही येऊ.
हम्म.
का त्याचा ऑप्शन नाही, जायला लागलं सरळच आपल्याला. लोकांचे कुंपण आहे.
म्हणजे जे
हो,
हो.
जे म्हणजे समजा आता ऍपमध्ये जे रेस दाखवली,
जसं मी तुम्हाला दाखवलं, हा त्या रेषेनं चालावं लागते आपल्याला.
बापरे का,
हे किती अडचणीचं काम आहे.
आणि विशाल भाऊ तिथं आहे, त्यांच्या शेतीमध्ये करंट लावून आहे एकतर, बरोबर आहे.
बरोबर आहे. हो हो, राहते बहुत सारे झटका मशीन लावून आहे.
आपल्याला माहीत नाही राहत, झटका मशीन आहे आणि मोठे मोठे सुद्धा करंट आहे.
हां हां हां.
ते पाचच्या नंतर आपल्याला बाहेर बाहेर निघायला लागते. एका जणाचं मी त्या दिवशी केलं, सुनील पाटील नवले आमच्या गावचा, त्यांचं शेत आहे चांगलं आणि दाखवत आहे कुठं पूर्ण अं, जे बाबरी गिबरी काट्या
हम्म हम्म.
पडत होते
बरं,
गिट्या, मग तिथं कशाचा फोटो घ्यायचा?
पडीत, घोसल्याचं पडीत होते, घोसल्याचं
आता हे
हा पडीत पडीत
पडीत ते बिदावून आला ते.
आता आता सगळ्यात मोठी समस्या हे आहे की समजा जिथं लोकेशन दाखवत आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी पडीत आहे, जंगल आहे, जसं मी व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं.
तिथं पडीत आहे. तर आम्ही आम्ही काय करू मग, मोबाईलमधनं फोटो घ्यायचे अं, दोन्ही सोयाबीन आणि पराठी, आणि ते फोटो ओपन करून त्याच्यावर क्लिक करायचं, तेव्हा व्हायचं,
हम्म. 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 अच्छा अच्छा, म्हणजे फोटोवर फोटो क्लिक करून समजा मोबाईलवर फोटो काढून पहिले न्यायचे आणि त्याच्यावर मग करायचे.
करून व्हायचं, हा
म्हणजे आता कसं आहे ना, आम्हाले.
करायचं. हे परिस्थिती आहे.
आमच्या पिकाची पी ई पीक पाहणी करणे आहे तर आम्हाला लई ल- मोठे मोठे जुगाड करून करावं लागत आहे असं म्हणायचं आहे, बरोबर आहे.
जुगाड करून करावं लागेल असं म्हणा. हा बिलकुल
म्हणजे म्हणजे भारतामध्ये जे जुगाड टेक्नॉलॉजी पहिल्यापासून चालत आली आहे ते आम्हाला तर वापरावंच लागत आहे, नाही जाणं असं म्हणलं तरी चालते.
ते चालूच आहे, वापराच नाही लागत,
म्हणजे अशा असे प्रॉब्लेम यांना फेस करायला लागत आहे.
हेच करताय.
पुन्हा कोणाला काही समस्या आल्या की म्हणजे प्रॉब्लेम आले?
काही आले ना भरपूर.
हां
काही काहीची माहिती आहे का, अं, जो नाला आहे ना त्याच्यामध्ये दाखवत.
हम्म.
आता त्या नाल्यामध्ये कुठचं काय काढायचं
बरोबर. नाल्यामध्ये कायचा फोटो काढायचा? पाण्याचा?
सांगा? एवढ्याला पाण्यात पाण्याचा फोटो काढायचा?
बरोबर, पाण्या
हा हा, मग मग तेच आहे ना, तेच
हां ठेवा आता. यांचं म्हणते शेततळ्यावर आलं म्हणते. आता शेततळ्यावर तुम्ही म्हणजे तळ्याचा फोटो काढला की पिकाचा काढला?
नाही नाही, शेततळ्याच्या काटा काटावरचा फोटो काढला, शेततळ आलं त्याच्यामध्ये बहुतेक.
पण झालं ना, काही जुगाड करो कसंही करो
हो हो हो.
जुगाड करून करावं,
शेवट केलं. पण शेवट मला हे म्हणायचं आहे की हे जे प्रॉब्लेम आहे का, म्हणजे मी जसं दादाशी बोलताना त्या दिवशी बोललो की बा हे जे समस्या तुमची आहे ना, ही समस्या ऑलरेडी मी बोलून दिलो होतं की नाही बा अं, समजा जर त्याचं लोकेशनच चुकीच्या ठिकाणी आलं तर मग तो कायचे फोटो टाकत, बरोबर आहे ना?
काहीच होत नाही.
जसं तुम्ही जुगाड सांगितलं, आता काही लोकांनी जुगाड नसेल केलं तर असं जुगाड करावं लागते.
बरोबर आहे, जुगाड सांगितलं. तर एक मोबाईल सोबत घेऊन जावं लागते
अहो नाही पीक पाणी गेली
हा
फोटो काढून,
आम्ही, नाही पेरवे मांडले तर आमचे वावर पडताच जाईल ना.
पडतात जाईल ना.
बरोबर आहे,
जे हेक्टरी भेट जे जे
उद्या का समजा सरकार यांनी काही लावतच नाही असं होईल ना.
हा बरोबर आहे.
हेक्टरी मिळणार आहे ते नाही मिळणार,
ते अनुदान सोडून दे, तू कापूस कायच्यावर विकशील.
आजी त्याची ताना भुकन काही म्हातारे
काय विकणार आहे,
हा
माणसाची,
आ,
आधी बिलकुल सकाळी सात वाजतापासून अन्न नाही पोटात,
म्हातारे माणसं येतात, ताना भुकन हळपून गेले त्या सात वाजतापासून.
अ?
सारखं हिंडलो सात वाजतापासून,
सात वाजतापासून गेले,
ते बाय सात वाजतापासून
अन्न नाही पाणी नाही तिथे.
चार वाजेपर्यंत घरी, अन्न नाही पाणी नाही.
या वयामध्ये फिरले त्यांनी.
सात वाजतापासून लोकेशनसाठी हिंडले म्हणते.
या वयात
आता हे तर सोडून द्या, शेवट केलं करा लागलं, पोटासाठी करणे आहे तर उपाशी पोटी हिंडा लागते, विषय नाही.
चार वाजेपर्यंत त्याशिवाय पाणी सुद्धा भेटे नाही.
पण शेवट तेवढ्या दूर हिंडणं हेच चुकीचं आहे.
वीस एक किलोमीटर हिंडलो आहे.
बस. हा वीस वीस किलोमीटर हिंडले, पा वीस किलोमीटर हिंडून म्हणते यांनी लोकेशन मॅप केलं.
हो.
वडगाव मधून दसले वांजरीला निघाले पाहिजे.
कुठे जा तुम्ही
पुन्हा काही पुन्हा काही समस्या का, पुन्हा काही अशा काही प्रॉब्लेम आहे ह्या याच्या याच्याशी
समस्या भरपूर आहे ना, ते फक्त या वर्षी नाही बा, आता कमीत कमी याच्या माध्यमातून पुढच्या वर्षी तरी असं वाव नाही बा.
नाही, हे रब्बी मध्येच नाही व्हायला पाहिजे ना, पुन्हा रब्बीच आहे ना,
आमचे शेत आमचे लोकेशन आमच्या शेतातच यावं बा, ॲक्युरेट नाही का?
हा.
जिथं आमचं खरं शेत आहे
हा
तिथं झालं पाहिजे.
तिथं झाले पाहिजे ना.
बर
ते हक्काचं शेत आहे. आता आम्ही असं म्हणा का आमचं वावर ते म्हणतो तर आम्ही आगुटे मांडाव का आता वांजरीले?
कोणी लोक जाऊ देते, कोणी
नाही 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 नाही
बरोबर का ना?
जाऊ देत नाही,
दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या वावरात जाऊन कसं करणार आहे, बरोबर.
तेच ना,
कोणी लोक जाऊ देते, कोणी नाही जाऊ देत,
नाही जाऊ देत.
हा हा
पाणी नाही देत, पाण्याच्या बाटला घेऊन जावं लागते सोबत.
बरोबर आहे.
त्याचाही माल हो ना, आता पंधरा वीस जण सोबत जाते, माल तुडवतच चालणार लोक.
त्याचा माल हो, पंधरा वीस जण जाणार तर कसं काय होईल?
आता मला काय म्हणायचं आहे, जर समजा तुमचा माल इथं खराब आहे, इथं माल तुमचा खराब आहे आणि तुम्ही जर समजा दुसऱ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी गेले तर मग तुमचं ई पीक पाहणी कसं होईल आणि तुमचा माल जो चांगला आहे ना मग तुम्हाला
हम्म कसं होईल?
ठीक आहे ना.
कुठून देऊ असाच विषय झाला ना.
आता
तेच तर आहे ना, तो प्रॉब्लेम आहे ना.
म्हणजे अशा समस्या आहे, या समस्यावर थोडंसं
इथलंच आहे गट क्रमांक एकशे एक नव्याण्णव वाला, एक हेक्टर ब्याण्णव वरचा क्षेत्रफळ आहे टोटल.
हम्म.
एक हेक्टर कापूस आहे, ब्याण्णव वर सोयाबीन आहे.
हम्म.
दोन्ही याच्यात त्यांनी विमा भरला आहे.
हम्म.
ब्याण्णव वरचा सोयाबीनचा भरला, एक हेक्टरचा कापसाचा भरला.
हम्म. हम्म.
आता त्याला क्लेम करायचे, त्याचं पुरबुडी झाली, ढगफुटीनं पिकाचं नुकसान झालं, क्लेम करायचे त्याला.
हम्म. हो हो पाण्या पाण्यामुळे झालं. हां हो हो हां टेन्शन नाही घेत एवढं.
त्यानं पैसे भरले ना यावर्षी. दरवर्षी एक रुपयात भेटे, कोणी भेटला नाही भेटला जाऊ दे, आकडे नाही आम्हाला. पण यावर्षी पैसे भरले, आम्ही विकत घेतले विमे.
हा हम्म.
यावर्षी नाही जर आम्हाला लाभ भेटला तर नुकसान होईल.
हम्म. हो ना.
आता नुकसान न- म्हणजे दावा टाकासाठी लोकेशन मॅच घेत नाही आमच्या शेतामध्ये येतो.
हम्म. बरोबर आहे.
तिथं करायला गेलो बांजरीमध्ये, तिथं पीकच नाही, पडत आहे.
हम्म. हम्म.
पडत आहे, मग काय करायचं?
मग तिथं क्लेम का टाकायची,
क्लेम कशी,
क्लेम कायची होईल ना, पैसे कायचे भेटतात.
फोटो कायचे द्यायचे?
पैसे कसे,
आता त्या मागच्या वर्षी एकच फोटो मागत होता ऍपमध्ये, सहा फोटो टाका लागत आहे यावेळेस, पाच फोटो आणि एक व्हिडिओ.
हम्म. अच्छा. हां.
तिथं मालच नाही तर पीकच नाही तर काय फोटो घ्यायचा आणि कोणता व्हिडिओ घ्यायचा?
अच्छा अच्छा अच्छा.
आणि बरं घेतलाय काट्या कुट्याचा आपण, ते
असा प्रॉब्लेम
हां.
मान्य करणार नाही कंपनी, तुम्ही म्हणजे चुकीचं बा- हे माहिती देताय बा म्हणून.
नाही, बरोबर आहे. शेवट कसा आहे, पडताळणी होईन, शेवट पडताळणी होईल. आता समजा जर तुम्ही तुमचा फोटो टाकला आणि फोटो टाकल्याच्या नंतर तो जर सर्वे करायला आला,
आला
येणारच येणारच तो.
उदाहरणार्थ क्लेम तुम्ही जे केली, क्लेम केल्याच्या नंतर सर्वे करायला आला, तो का म्हणन भाऊ तुमचं लोकेशन इथं मॅच नाही होत आहे, तर तुम्हाला मी कसं क्लेम, म्हणजे सरळ सरळ काय झालं, तुम्ही तुमचं काम तर केलं पण तो सरळ कंपनीवाला का म्हणून का तुम्ही फ्रॉड केला म्हणून, कारण तो तुमचं लोकेशन कुठचं दाखवत आहे तिथलं,
उदाहरणार्थ केली येणारच ना, मॅच नाही होत, केलं फ्रॉड केलं, येणार शेतकऱ्यावर
बांजरीचे, बांजरी
बाजरीचं इथं आहे,
तुमचं शेत इथं आहे, मग मॅच नाही होणार, म्हणजे तुम्हीच
बांजरी वडगाव रांजणी.
मॅच नाही होणार, आम्हीच फसलो ना, फसवणूक आहे.
त्याच्यामध्ये तुम्हीच फसले. म्हणजे कसंही करून शेतकऱ्याची फसवणूक होत आहे इथं. ते विमा कंपनीवाले पण समोर ऐकून घेणार नाही आहे की बा तुमचं लोकेशन बरोबर मॅच होत नाही, या सगळ्या गोष्टी.
नाही नाही नाही, मॅच होणारच नाही ना.
खूप सारे समस्या आहे, खूप सारे प्रॉब्लेम आहेत त्या एका लोकेशन मॅच न होण्यामुळं, आणि सर्व इथले एकशे नव्याण्णव शेतकरी आहेत त्यांना प्रॉब्लेम होत आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, यांचंही तेच म्हणणं आहे की जे कोणती प्रशासन लोक आहे इथले रुरलमधले किंवा इतर कुठचे पण आहे, ज्या समस्या आज होत आहे त्या समस्यावर त्यांचं निवारण काढावं, किंवा जर समजा एखाद्या शेतकऱ्याचं होत नसेल तर त्याच्यावर तिथले जे तलाठी म्हणा किंवा जे तहसीलदार म्हणा किंवा त्या लोकांनी त्याच्यावर एक मार्ग काढावा की नाही याचं होत नाही आहे, पर्याय व्यवस्था काढावं
पर्याय व्यवस्था करून द्यावं, ऑफलाईन ऑफलाईन पीक पिरवे घ्यावं
ऑफलाईन करावं, ऑफलाईन करावं, हो ऑफलाईन ऑफलाईन घेणंच आहे,
काय. हा, यांचं असं म्हणणं आहे की ऑफलाईन पण घ्यावं, आणि बरोबर आहे. जर समजा ऑफलाईन जर नाही घेतले तर मग तो तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, म्हणजे एक पर्यायी व्यवस्था काढायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.
कळायला पाहिजे.
तर माझं हेच म्हणणं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून हेच दाखवायचं होतं की जे गोष्ट ओरिजिनल आहे, खरी आहे, ते दाखवत आहोत आम्ही.
हेच मानले.
त्यामुळं जे आहे ते खरं आहे आणि खरं तुमच्यापुढे दा दाखवलं मी. इवन मॅपपासून तर सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. आता आम्ही गावात उभा होते, गावाचं लोकेशन पण दाखवलं. तेव्हा आमचं एवढं एवढंच म्हणणं आहे, या गावकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की जे काही प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्व्ह करा आणि जे इथले शेतकरी आहेत त्यांचं कुठलंही नुकसान होऊ नये, कारण जर शेतकरी जगला तर देश जगल, हे सर्वांना माहीतच आहे.
माहित.
बस एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं होतं. आणि इथं खूप सारे लोक आले आमचे व्हिडिओ पाहणारे आणि व्हिडिओमध्ये जे काही दाखवून दे पूर्ण गावकरी आले आणि खरोखर हे गावामध्ये समस्या आहे हे खरोखर दिसत आहे, कारण हे लोक पण तेव्हाच इथं आले आणि बोलत आहे सगळे लोक, जे खरी गोष्ट आहे.
काय घ्यायचं बायाचं आहे.
तेव्हा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं होतं की जे समस्या आहे ते सॉल्व्ह झाली पाहिजे, बस एवढंच आहे. धन्यवाद.